पैसे नाही दिले तू विचार ते काल तुम्ही काय स्वप्न काय घटना घडणार अर्धा तासातच द्या पैसे

ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं स्वप्नेल राखुंडेशो किती कोणी सांगितलं बोला तुम्हाला भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं कुठं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही काय केलं ते सांगा पहिलं मला

चला घेतो का तुमच्या पोलीस आहे त्या आईच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले निघतात वाचले त्या दिवशी सर जे निघतात ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात আৰ uh,

असं नाही एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला नाही पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे का काही काय लाभ या गावामध्ये नाही असं मी तुम्हाला जबाबदारी सांगतोय मी कधी असले विधानपुरा घेऊन लावले आता फोन झाले आपल्याला त्यांचं बोलणं करून देऊ तुम्हाला मी जाऊ शकतो घेऊन खबर घेऊन टाकू ते ह्या गावात पोलिसांचीच भीती आता तो दरडे खोर्च बाजूला राहिले मान पोलाने पैसे आणले ना एक लाख वीस हजार देणार त्या मित्रांनी पैसे दोन तुम्हाला क्लासमेट आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे तुम्हाला काल एका आमदारकडे फोन आला होता नांदगावच्या नाही का त्यांनी केलं ना खाली तरी फोन जवळ म्हणून भाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहोत मी तीन चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात त्याला या तुम्ही तुमचं तुम तुम एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना आगाव घेतून हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना हो ते अहजा कुठली साहेब मला काय मला काय काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं तुम्ही किती पण मागितली तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो रे तुमच्याशी अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापार पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही होणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं ह्या पोलीस स्टेशनच्या बाजूला लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू आहे होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही आणि मला घरी आल्यानंतर बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन ला आप ले आप ले त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर झाला ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले होते जोडांत मी धाड कस काय प्रॉब्लेम आहे नाही स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष वर्ष पुरुष नाही करू शकत बोल म्हणे नाही करू शकतो वेश व्यवसाय म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून माझं माझ्या चर्चा झाली की आपण आज केस मी केसवापासून इतका व्यतीत झाला सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय चाललं गावात पुढे पोलीस सांगतो पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा पुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या अटक पाहिजे पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही पोलीस उद्योग केले सगळं आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात मान्य करतो पण ते मी करतो का असं चालणार नाही तो, तो एक छोटे -छोटे राजा मेडिकल वाला एका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीतनं पडणारे लोक रडायची वेळ आली जा मानसर मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत बँगलोरला जम्मू काश्मीरला हा ते म्हणतो की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो पाल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच करतो आईट झाली आता एकदम अरे कुठे पाटील कोणी पैसे देतील मी डीजी मॅडमांची भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीच चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता आहे त्या लोक येत नव्हता हा त्याच्या मला काल याच्यासाठी फोन नाही केला की लोक पोलिसचा आरोपी करून टाकतील मग मी पैसे देऊन मोकळा होतो काय संबंध सांगतात आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज तापर्यंत एखाद्या नावाचं नाही त्या कर्मचाऱ्याने वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे जा पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याची तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे ती एवढी रेपुटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून साहेब कुठे बोलायचं कुठं राजे पाटील आमचं होत बन के डालो डालो करा तो क्यों गया था फिर याद कौन गया था एज़नी नहीं के था बस बस नहीं पन तुझे बाकी काम फिजा भाई काम वाला बाकी काम इसी घटना करनी है हाँ वो बाकी काम वाकई घटना करनी है दस अंदर बजा तो तमाज़ा करने घरवाचारी होता हुआ फिर यार एकदम यूँ से किया अब सादीपुर जिले और सादीपुर जिले पर सादी जिला तुम बनना चाहते हो जिले और वर्ष लेते पर तुझे 10% फायदा बेसिक बोनस है कैलाश शर्मा मौजूद पुलिस <소리> <Brazilian Half -Life> <encouraged> 국민의동 <미국사> 참 <환영합니다> <mus desenvolverśyang> <us> <tangent> पहिले तुम्हाला खूप इतकं दम भरला त्या ना तुम्हाला तुझ्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी आरोपी म्हणून म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तोरात दाखल झाले दोन दिवसापर्यंत तू त्याकडे कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही आरोप तपास अरे हो पण हे त्या दोघं पोलिस सोबत होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा पैसे तसं रस ते पैसे एकाने घेतले हे दोघ पैसे घेताना

चुली या साईडला बसले होते जे घडले या साईडला बसले होते कागदापत्राईपर्यंत अरे हा दादा धम ओकू त्याला दादा घेतल्या पैसे तुम्ही सोबत होतेच सांगतोय आम्ही तुम्ही सोबत होते वास आम्ही कुठे म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले सोबत हे होते हेच म्हणतोय आम्ही सांगतो केली तू पैसे घ्यायच्या वेळेस कसा केला मी होतो पैसे फक्त मी फक्त हे तुला मी सांगू घटनाशी घडली साहेब हे याला माहित नाही आको बिन सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार आहे ठीक आहे आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते जण ती बाजूला होते ते लिहत होते हे होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही छोटी पिरायला एक शब्द नाही फोटो त्याच्या टाकतो त्याच्यात

शांत देवारा आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे दिले सांग उद्या किंवा हे पैसे असे असे स्वीकारले होते आणि मी जाणून दिले त्या लगेचे जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत याचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात मला आता अशी दिवस नाही एसपी सांगणार एक लाख जात नाही एसपी कसं काही काय करणार कुठे म्हणजे धरती घ्यायला आलो होतो कबोकडे आणायला वेळ म्हणून थांबलो निघतो तुम्ही मग आपल्याला फोन केला तर एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडने खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांच्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसांवर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही काळीजगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना विठीना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ऍडिशनल एसपी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपास